हाय फ्रेंड्स, नमस्कार. गुड मॉर्निंग तर म्हणताना येणार गुड आफ्टरनून, कारण दुपारचे दोन वाजले. तर माझं चालले आता काम. आता बाहेर बाहेरून आलती, मग मी आता काय केलं, धुणं धुतलं, धुणं झालं आणि धुणं वाळत घातलेलं आहे आणि ऊन इतकं लागायला लागलं तर खूप. आता चला तर मित्रांनो, आमची तनिष्का जेवती आहे आता. आमची तनिष्का जेवती आहे ना तनू? दोन वाजले, आज कोणीच नाश्ता केला नव्हता, मला पण खूप भूक लागली. आता हिमांशू आल्यावर जेवायचं आहे, तो गेला मिरची दळायला. तर चला बघा मित्रांनो, मी रात्री बदाम भिजवलेले कोणीच खाल्ले नाही, त्याच्यावर वाटी होती म्हणून कोणाचंच लक्ष गेलं नाही. हे बघा, वांगे आणि बटाटा भाजी मिक्स केली आहे. रोटी देऊ? बघा आमची तनिष्काचे जेवण झाले, आता आम्हाला पण जेवायचे. हे कपडे वगैरे झाले, सगळं स्वच्छ झालं. तनिष्का पाहते टी व्ही. हिमांशू गेला मिरची दळायला. मला म्हणत होता मम्मी तुझा, म्हटलं नाही रे बेटा जा, ऊन झाले. तर हे बघा आता धुणं झाले, अजून एक ड्रेस आहे ते धुतीये. आणि आज काय आमच्या इथे रस्त्याचं काम होते, डांबरी रस्ता टाकणार आहे म्हणून सगळीकडे बघा धुराळा धुराळा, ते बारीक झाडतात छानपैकी मस्तपैकी मस्तपैकी बारीक झाडताय. इतकं खडून खडून झाडायला लागले की ते सगळी ते सगळी माती आणि धूळ घरातच बसली. आणि कालच मी सगळं घर स्वच्छ केलं, तर कपाट बिपाट टेबल तर इतकं घाण होऊन जाते, तरी हातात कापड घेऊन फिरावंच लागते. बघा ना, इतकं स्वच्छ करावं लागतंय, काय करा. डबा आत्ता घासलेले मी फळीवरचे, तुम्हाला तर माहिती असेल. आणि इतकं थर जमले, जाऊ दे. आता पावसाळ्यात फक्त घर स्वच्छ राहतं, उन्हाळ्यात तर फुपाटा आणि धुरळं आणि वाळू हे वगैरे उडतं, त्याच्याने खूप ते घाण होते. तर चला तर आता हिमांशू आले मित्रांनो, मी जेवणार आहे. तुमचं जेवण झालं असेल, हो झालं असेल, एवढ्या वेळपर्यंत कोण थांबते. तर आता दोन वाजले, आज खरं तर आम्ही नाश्ता पण नव्हता केला. आणि आता बघू हिमांशू आल्यावर जेवायला बसणार आहे, तर आल्याशिवाय मी जेवत नाही. तर चला.